विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी जितेंद्र आव्हाड यांच्याबाबत नागपुरात प्रतिक्रिया देताना त्यांची पाठराखण केली आहे. त्यांच्या भूमिकेचा बाऊ करून मनुस्मृती प्रकरण दाबण्याचं काम भाजप करत असल्याचा त्यांनी आरोप केला आहे.
जितेंद्र आव्हाडांच्या संदर्भात भुजबळ साहेब जे बोलले ते खरं बोलले की त्याने ते चुकू जाणून बुजून केलेली चूक नाही, तर ती अण अनावधानाने झालेली चूक आहे. कारण जितेंद्र आव्हाड हा हे व्यक्ती पुरोगामी विचाराची व्यक्ती आहेत. हे बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन सातत्यानं त्यांनी किल्ला लढवला आहे आणि विशेष करून मनुस्मृतीच्या आणि धर्मांध शक्तीच्या विरुद्ध सातत्यानं त्यांनी आपली भूमिका स्पष्टपणे मांडलेली आहे. त्यामुळे त्याचा बाऊ करून मनुस्मृतीचं आलेलं प्रकरण दाबण्याचं काम या माध्यमातून भारतीय जनता पक्ष करते आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे.
तर शेतकऱ्यांसंदर्भात बोलताना हे टेंडरबाज सरकार असल्याची त्यांनी टीका केली.
मागच्या सहा महिन्यामध्ये जे काही नैसर्गिक आपत्ती आल्या आहेत, गारपीट आली किंवा त्यामध्ये अतिवृष्टी आली, अशा वेळेस वादळ आलं, ती कुठलीही मदत आत्ता मिळालेली नाही. केवळ घोषणा आणि मूर्ख बनवण्याचं शेतकऱ्यांना काम एवढं सुरू आहे आणि ते टेंडरबाज सरकार टेंडर करण्यामध्ये व्यस्त आहे. जर या मूर्खांना मदत करायचीच असती तर ते करू शकले असते. ते आचारसंहितेचा बागुलबुवा करण्याची गरज नव्हती, कारण निवडणूक आयुक्ता आयो आयोगाकडे विशेष परवानगी मागून तुम्ही पंचवीस हजार टें पंचवीस हजार कोटीचे टेंडर काढू शकता आणि मग हे काढायला याला शेतकऱ्याला मदत करायला तुम्ही परमिशन घेऊ शकत नाही. म्हणजे हा दुपट्टीपणा आहे. हे टेंडरबाज आणि टक्केवारीवाले सरकार यांचं एवढंच काम शिल्लक आहे की जेवढं ओरबडता येईल तेवढं ओरबडून राज्याला खा आणि बाकी भाडमेज आहे, असंच सगळं ते एकूण मला यांच्या कारभारावरून दिसते आहे. तर शेतकरी आणि दुष्काळाची स्थिती अत्यंत गंभीर आहे आणि या गंभीर स्थितीमध्ये मला वाटतं की शेतकऱ्याला तातडीनं मदत करण्याची आवश्यकता आहे.